गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालयात रन फॉर युनिटीचे उत्साहात आयोजन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाच्या आवाहनानुसार देशभरात राष्ट्रीय एकता दिवस तसेच रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या पार्श्वभूमीवर गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय, नाशिक येथे आज एकता दौड उत्साहात पार पडली. कार्यक्रमाचे मार्गदर्शन प्राचार्य तथा पोलीस अधीक्षक चंद्रकांत गवळी यांनी केले. या एकता दौडीत विद्यालयातील सुमारे पन्नास अधिकारी आणि अंमलदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. एकता दौड गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय, नाशिक येथून सुरू होऊन विद्याविकास सर्कल, प्रसाद सर्कल, जेहान circle, college road, Krishinagar jogging track असा मार्ग पार करत पुन्हा विद्यालय परिसरात यशस्वीरित्या पूर्ण झाली. या दौडी दरम्यान सहभागी अधिकाऱ्यांनी देशाच्या ऐक्याचा, अखंडतेचा आणि बंधुत्वाचा संदेश देणारे फलक घेऊन जनजागृती केली. या उपक्रमामुळे राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश समाजापर्यंत पोहोचला. UTV news, Nashik.